नमस्कार मैत्रिणींनो, Pallavi- kitchen मध्ये आपलं स्वागत आहे. आज आपण बनवणार आहे सोयाबीनची सुकी भाजी. प्रोटीनने भरपूर, चव कमाल सोयाबीनची सुकी भाजी. चला तर मग वेळ न घालवता रेसिपीला सुरुवात करूया. एक बाउल घ्यायचा आहे, त्यामध्ये एक कप सोयाबीन घ्यायचा आहे. सोयाबीन मी गरम पाण्यात भिजवलेला आहे. सोयाबीन आपल्याला सात ते आठ तासासाठी भिजत ठेवायचे आहे. त्यानंतर चाळणीच्या साहाय्याने सर्व पाणी काढून घ्यायचे आहे. सोयाबीन मधील पाणी हाताने दाबून दाबून काढून घ्यायचे आहे. तुम्ही बघू शकता अशा प्रकारे. त्यासाठी लागणारं साहित्य, गॅसवरती कढई ठेवलेली आहे, त्यात दोन चम तीन चमचे तेल घालून घेतलेलं आहे. तेल तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी जास्त करू शकता. अर्धा चमचा मोहरी, मोहरी व्यवस्थित फुलली की अर्धा चमचा जिरे घालून घ्यायचे आहे. जिरे व्यवस्थित फुलले की त्यामध्ये दोन मध्यम आकाराचे कांदे घालून घेतलेले आहे. कांद्याला गुलाबी रंग येईपर्यंत परतून घ्यायचा आहे. दोन बारीक साईजचे टोमॅटो घालून घेतले आहे. तुम्हाला हवं असेल तर तुम्ही मोठे टोमॅटो एक घालू शकता. तीन मिनिटांनंतर आपला टोमॅटो मऊ झालेला आहे, तुम्ही बघू शकाल अशा प्रकारे. त्यामध्ये एक चमचा आलं लसणाची पेस्ट, दोन चमचे लाल तिखट, एक चमचा घरचा मसाला, एक चमचा गरम मसाला घालून घ्यायचा आहे. त्यामध्ये पाव चमचा हळद घालून व्यवस्थित असं मिक्स करून घ्यायचं आहे. तुम्ही बघू शकाल अशा प्रकारे. व्यवस्थित मिक्स करून घेतल्यानंतर त्यामध्ये चवीपुरतं मीठ घालून घ्यायचं आहे. मीठ घालून झाल्यानंतर त्यामध्ये आपल्याला सोयाबीन घालून घ्यायचे आहे. सोयाबीन मसाल्यामध्ये एक एकजीव करून घ्यायचे आहे. व्यवस्थित असं मिक्स करून घ्यायचं आहे, जेणेकरून सर्व मसाले सोयाबीनला लागतील आणि त्याची टेस्ट खूप छान लागेल. झाकण ठेवून आपल्याला सात ते आठ मिनिटभर सोयाबीन वाफेवर शिजवून घ्यायचे आहे. सात ते आठ मिनिटांनंतर तुम्ही बघू शकता सोयाबीनची भाजी रेडी आहे. पाणी न वापरता आपण सोयाबीनची भाजी शिजवून घेतलेली आहे, म्हणजे आपण भाजी ही वाफेवर शिजवून घेतलेली आहे. भरपूर अशी कोथिंबीर टाकून घ्यायची आहे. तुम्ही बघू शकाल आपली सोयाबीनची भाजी रेडी आहे. तुम्हाला जर माझ्या रेसिपी आवडत असेल तर Pallavi- kitchenला नक्की लाईक सबस्क्राईब करा. व्हिडिओ पाहिल्याबद्दल thank you. Tata, bye bye.